सोने आणि चांदीच्या भावात मोठी घसरण, आजची महत्वाची आणि ब्रेकिंग न्यूज. आज हा व्हिडिओ तुमच्यासाठी फक्त माहिती नाहीये, तर एक मोठी आनंदाची बातमी आणि तुमच्या आर्थिक आयुष्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन आला आहे. जर तुम्ही गेले अनेक दिवस सोन्याचे भाव कधी कमी होतात आणि आपल्याला स्वस्त सोनं कधी खरेदी करायला मिळणार या विचारात असाल, तर थांबा, तुमचा हा प्रश्न आज पूर्णपणे सुटणार आहे. मित्रांनो, मागच्या काही महिन्यांपासून सोन्याच्या भावाने आपल्याला अक्षरशः हैराण करून सोडलं होतं. दररोज नवीन उच्चांक. काही एक्सपर्ट सांगत होते की सोनं लवकरच 1.5 लाख क्रॉस करणार, काही म्हणत होते 2 लाख पार जाणार. सोन्याचे भाव गगनाला भिडले होते. अनेक बहिणींना लग्नासाठी किंवा सणासाठी सोनं घ्यायचं होतं, पण वाढत्या किमतीमुळे इच्छा असूनही खरेदी थांबवावी लागली होती. तुम्ही, आम्ही आता सगळेच जण वाट पाहत होतो की कधीतरी हा सोन्याचा फुगा फुटेल आणि दर खाली येतील आणि आज ती वेळ आली आहे. मित्रांनो, आज सोन्याच्या भावामध्ये इतकी जबरदस्त घसरण झाली आहे की हे दर अक्षरशः तोंडावर पडले आहेत. गेल्या काही दिवसांपासून आम्ही तुम्हाला जी भविष्यवाणी करत होतो, आता इन्व्हेस्टमेंटची वेळ नाही, थांबा, भाव उतरणारच आहेत, ती आज 100% खरी ठरली आहे. सलग 11व्या दिवशी सोन्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. त्यामुळे जे सोनं खरेदी करायचं स्वप्न पाहत होते त्यांच्यासाठी हा क्षण आनंदाचा आहे. त्यामुळे जे सोनं खरेदी करायचं स्वप्न पाहत होते त्यांच्यासाठी हा क्षण आनंदाचा आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, दर खाली आले आहेत म्हणजे लगेच धावत जाऊन खरेदी करायची आहे का? नाही. कारण सोन्याचे भाव कुठपर्यंत खाली येणार आहेत आणि आपल्याला नेमके कुठे थांबायचं आहे हे समजून घेतल्याशिवाय जर तुम्ही खरेदी केली तर तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोन्या चांदीच्या दरातील घसरणीची पूर्ण गणित, आजचे 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचे ताजे दर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरेदीसाठीचा योग्य टार्गेट रेट काय आहे हे सविस्तर सांगणार आहे. तेव्हा एकही क्षण मिस करू नका आणि माहिती तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना लगेच शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण चांदीपासून सुरुवात करूया. मित्रांनो, ऑक्टोबर 2025 मध्ये चांदीच्या भावाने बाजारात मोठी उलथापालथ घडवली आहे. महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे 1 ऑक्टोबरला चांदीचा प्रति किलो दर हा 1,51,000 रुपये एवढा होता. मात्र त्यानंतर बाजारात अचानक तेजी आली आणि अवघ्या 15 दिवसात म्हणजेच 15 ऑक्टोबरला चांदीने 1,90,000 रुपयांचा उच्चांक गाठला. हा उच्चांक इतका मोठा होता की या काळात बाजारामध्ये आणि गुंतवणूकदारांमध्ये एकच चर्चा रंगली होती, ती म्हणजे आता चांदी 2 लाखाचा टप्पा सहज पार करणार. चांदीचे दर सतत वाढत आहे आणि आणखीन महाग होतील या भीतीने तसेच गुंतवणुकीच्या अपेक्षेने अनेक लोकांनी पटापट चांदीची खरेदी केली. त्यामुळे बाजारातील मागणी वाढून दरात आणखीन भर पडली. मात्र चांदीची ही तेजी जास्त काळ टिकू शकली नाही. हा फुगा फुटायला अवघे 15 दिवस लागले. उच्चांक गाठल्यानंतर 1,90,000 वरून चांदीचे दर वेगाने खाली येऊ लागले आणि आज चांदीचा भाव पुन्हा 1,51,000 रुपयांवर स्थिर झाला.
याचा अर्थ केवळ 15 दिवसात चांदीच्या भावात तब्बल 39,000 रुपयांची मोठी घसरण झाली आहे. जर आपण दीर्घकालीन स्थिती पाहिली तर गेल्या 2 महिन्यापूर्वीपर्यंत चांदीचा भाव 1 लाखांच्या आत होता. अशा परिस्थितीत अवघ्या 1.5 ते 2 महिन्याच्या कालावधीत चांदीने 1,90,000चा उच्चांक गाठणे हेच दर्शवत आहे की गुंतवणूकदारांनी किती मोठी जोखीम पत्करली होती. महिन्याचा शेवट होताना चांदीचा भाव 1 ऑक्टोबर भावावर परत येऊन जैसे थे स्थितीत पोहोचला आहे. मात्र या दरम्यान झालेला हा प्रचंड चढउतार हे स्पष्ट करतो की सध्या चांदीच्या बाजारात स्थिती अत्यंत अस्थिर आहे आणि कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी गुंतवणूकदारांनी अत्यंत संयम आणि जागरूकता बाळगणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, आपण आता सोन्याच्या भावाबद्दल बोलूया. ऑक्टोबर महिन्यात 24 कॅरेट शुद्ध सोन्याच्या भावाने गुंतवणूकदारांना अक्षरशः वेड लावले. महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे 1 ऑक्टोबर रोजी 10 ग्राम शुद्ध सोन्याचा दर हा 1,19,240 रुपये एवढा होता. मात्र त्यानंतर बाजारात इतकी मोठी तेजी आली की अवघ्या 17 दिवसात 17 ऑक्टोबरला 24 कॅरेट 10 ग्राम सोन्याचा दर हा 1,32,770 रुपयाचा विक्रमी उच्चांक गाठला. 1 ऑक्टोबरच्या तुलनेत हा दर तब्बल 13,530 रुपयांनी वाढला होता. या उच्चांकाच्या वेळी बाजारात एकच चर्चा होती. तज्ज्ञ सांगत होते, आता सोनं 1.5 लाखाचा टप्पा सहज पार करणार आणि अनेक सामान्य लोकांना वाटले की आता नाही खरेदी केले तर कधीच मिळणार नाही. या भीतीमुळे आणि गुंतवणुकीच्या लालसेपोटी मोठ्या प्रमाणात सोने खरेदी झाली. पण झालं काय? याच उच्चांकी दरावरून सोन्याच्या भावाचा फुगा फुटला. विक्रमी दरावरून मागणी थांबताच गुंतवणूकदारांनी नफा कमवण्यासाठी विक्री सुरू केली आणि दरात घसरण सुरू झाली. परिणामी आज 10 ग्राम 24 कॅरेट सोन्याचा दर 1,22,680 रुपयांवर स्थिरावला आहे. म्हणजेच उच्चांकी दरापासून आजपर्यंत सोन्याच्या भावात तब्बल 10,090 रुपयांची मोठी घसरण झालेली आहे. सोन्याने ऑक्टोबर महिन्यात तेजी दाखवली असली तरी उच्चांकी दरावर खरेदी करणाऱ्यांना आज 10,000 पेक्षा अधिक नुकसान झाले आहे. यामुळे स्पष्ट होते की सोन्यात गुंतवणूक करताना केवळ वाढत्या दराचा नव्हे तर योग्य वेळेचा निर्णय घेणे किती महत्त्वाचे ठरते. चला तर मग आता चांदीचे रेट बघूया. सोबतच 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचे दर देखील बघूया. आज 1 ग्राम चांदीचा भाव आहे 151 रुपये, तर प्रति किलो आज चांदीचा भाव आहे 1,51,000 रुपये. आता 18 कॅरेट सोन्याचा आजचा भाव बघूया. आज 1 ग्राम 18 कॅरेट सोन्याचा भाव 9,201 रुपये आहे, तर 10 ग्राम 18 कॅरेट सोन्याचा आजचा भाव 92,010 रुपये आहे. तर 22 कॅरेट सोन्याचा 1 ग्रामचा भाव आजचा 11,245 रुपये एवढा आहे. तर 10 ग्राम 22 कॅरेट सोन्यासाठी आज 1,12,450 रुपये मोजावे लागतील.
आता शुद्ध सोने म्हणजे 24 कॅरेट सोन्याचे आजचे दर बघूया. 1 ग्राम 24 कॅरेट सोन्याचा भाव 12,268 रुपये एवढा आहे, तर 10 ग्राम 24 कॅरेट सोन्याचा आजचा भाव 1,22,680 रुपये आहे. या आकडेवारीवरून तुम्हाला स्पष्टपणे दिसत असेल की दर खूप खाली आले आहेत, पण अजूनही आपल्याला खरेदीची घाई करायची नाहीये. तर मित्रांनो, मागच्या 15 दिवसात सोन्याचे दर जसे की 13 ते 14 हजारांनी स्वस्त झाले, तसेच पुढील 15 दिवसात हे दर पुन्हा 15 हजारांनी स्वस्त होऊ शकतात. मार्केटमध्ये इन्व्हेस्टर्सने विक्री सुरू ठेवली आहे. जोपर्यंत त्यांची विक्री थांबत नाही, तोपर्यंत दर खाली येत राहणार. म्हणून माझा स्पष्ट सल्ला आहे, सध्या सोनं विकत घेऊ नका. सध्या भाव स्वस्त झाले असले तरी हा शेवटचा टप्पा नाही. आपल्याला शांतपणे आणि संयमाने वाट पाहायची आहे. आपल्याला गोल्ड टायगर बनायचं आहे. जसा वाघ शिकार करण्याआधी दबा धरून बसतो, तसंच आपल्याला आपल्या टार्गेट रेटची वाट पाहायची आहे. जेव्हा सोन्याचे दर आपल्या टार्गेट रेटच्या रेंजमध्ये येतील, तेव्हाच आपल्याला एकाच वेळी थोडी थोडी खरेदी सुरू करायची आहे. पुढील 15 दिवस आपल्यासाठी सुवर्णक्षण घेऊन येऊ शकतात. हा सगळा खेळ सोन्याचा दराचा आहे. या दरांवर लक्ष ठेवून योग्य वेळी केलेली खरेदी तुम्हाला मोठा फायदा देऊ शकते. मागच्या काही दिवसात सोन्याच्या दरात जी काही मोठी वाढ झाली, त्यामागे एक नाही तर अनेक महत्त्वाच्या आणि गुंतागुंतीची कारणे आहेत. ही कारणे समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे, कारण या कारणावरच सोन्याची किंमत स्थिर राहणार की आणखीन वाढणार हे अवलंबून असते. तर सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं कारण म्हणजे जागतिक अस्थिरता आणि भूराजकीय तणाव. सोन्याच्या दरवाढीचे सर्वात मोठे आणि प्राथमिक कारण म्हणजे जगभरात वाढलेला भूराजकीय तणाव. जेव्हा दोन किंवा अधिक देशांमध्ये संघर्ष, युद्ध किंवा मोठे राजकीय मतभेद निर्माण होतात, तेव्हा गुंतवणूकदार अस्थिर होतात. शेअर बाजार आणि इतर धोकादायक मानल्या जाणाऱ्या मालमत्तांमधून ते त्यांचे पैसे काढून घेतात आणि सोन्यात गुंतवणूक करतात. सोन्याला संकट काळातील सुरक्षित मालमत्ता म्हणून मानले जाते. आंतरराष्ट्रीय तणाव वाढला की त्यामुळे सोन्याचे दर देखील वाढतात. आता दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे महागाई आणि चलनाचे अवमूल्यन. जगात अनेक देशांमध्ये महागाईचा दर वाढत आहे. जेव्हा महागाई वाढते, तेव्हा चलनाच्या खरेदी क्षमतेत घट होते, म्हणजे त्याच पैशात कमी वस्तू मिळतात. याला चलनाचे अवमूल्यन म्हणतात. अशा वेळी सोनं हे महागाईपासून बचाव करणारे सर्वोत्तम साधन मानले जाते. लोक त्यांचे पैसे चलनात न ठेवता सोन्यात गुंतवतात, कारण सोन्याची किंमत महागाईनुसार वाढत राहते. जेव्हा सोन्याचे दर वाढायला लागतात, तेव्हा अनेक मोठे ब्लॅक इन्व्हेस्टर आणि सट्टेबाज त्यात गुंतवणूक करतात. त्यांना वाटतं की दर आणखीन वाढतील, पण या वाढत्या अपेक्षेमुळे कृत्रिम मागणी तयार होते आणि दर अपेक्षेपेक्षा जास्त वाढतात. याचमुळे सोन्याचा फुगा तयार होतो. या सर्व एकत्रित कारणांमुळे मागच्या काळात सोन्याच्या दरात मोठी वाढ झाली, ज्यामुळे सर्वसामान्य लोकांना ते आवाक्याबाहेर वाटू लागले होते. तर मित्रांनो, आता व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.